नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळेल की विक्रम आता मालिनीला सांगतो की चल आपण बाहेर जाऊया. तर मालिनी म्हणते की मला माझ्या मुलाकडेच थांबायचं आहे. तर विक्रम तिला जबरदस्तीने बाहेर घेऊन जात म्हणतो की त्याची बायको आहे ना इथे. त्यानंतर अखेर बऱ्याच वेळानंतर आता काव्या आणि पार्थला एकत्र वेळ मिळतो. काव्या खूपच इमोशनल झालेली असते आणि ती पार्थला म्हणते की देशमुख, हे काय केलं तुम्ही? माझा जीव वाचवण्यासाठी चक्क तुम्ही आगीत उडी घेतली आणि स्वतःचा जीव धोक्यात टाकला. मला हे अजिबात आवडलं नाही आहे. त्यावर पार्थ म्हणतो की तुमच्यासाठी तर मी माझा जीवही द्यायला तयार होईल. तर काव्या म्हणते की मरू द्यायचंच ना हो मला, या सगळ्यांसाठी मी जबाबदार आहे. त्यावर पार्थ म्हणतो की तुमच्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटाला हा पार्थमध्ये उभा असणार. तर काव्या मनातल्या मनात विचार करत असते की पार्थ माझ्यावर किती प्रेम करतात. तर पार्थ हसत म्हणतो की हाच विचार करताय ना की माझं तुमच्यावर किती प्रेम आहे. तर काव्या म्हणते की तुम्हाला कसं कळलं? तेव्हा पार्थ म्हणतो की मी तुम्हाला खूप चांगला ओळखतो, फक्त तुम्हीच मला ओळखू शकले नाही. तर काव्या म्हणते की हे बघा, आता जास्त विचार करू नका आणि तुम्ही आराम करा, नाहीतरी तुमची मांजर फिसकारेला तुमच्यावर. तर मित्रांनो, असं काही एक रोमॅन्टिक संवाद आपल्याला पार्थ आणि काव्यामध्ये पाहायला मिळणार आहे.